आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे इंडिया आघाडीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा प्रारंभ करण्यात आलाय. सासवड येथील भैरवनाथ मंदिरात पूजा करून प्रचारास प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी आमदार संजय जगताप यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे, तर लोकांना केंद्रात बदल हवाय असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, शिवसेना यासह आघाडीतील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
बारामती लोकसभेच्या खासदार आणि आता इंडिया आघाडीच्या आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांचा उमेदवारी अर्ज 18 तारखेला भरला आहे आणि आज या ठिकाणी सासवडच्या भैरवनाथ मंदिरामध्ये सासवड शहराचा प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. यापूर्वी सर्वच कार्यकर्ते आणि सहकारी त्या ठिकाणी घरोघरी प्रत्येक नागरिकाकडे जाऊन आलेले आहेत आणि प्रचार त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. पण ऑफिशियली प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही करतो आहोत. आम्हाला निश्चितपणे खात्री आहे, सासवडकर नागरिक, पुरंदर हवेलीची जनता ही खासदार, संसदरत्न आणि अतिशय क्रियाशील अशा खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मागे भक्कमपणे उभ्या राहतील. आज लोकांना निश्चितपणे केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये बदल हवा आहे, कारण खऱ्या अर्थाने महागाई असेल, बेरोजगारी असेल, सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न हे केवळ नजरअंदाज करायचं काम हे सरकार करतंय. आणि म्हणूनसाठी सर्वसामान्यांना सक्षम करण्यासाठी इंडिया आघाडी, त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आप असेल, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने, आदरणीय सोनियाजी गांधींच्या विचाराने, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराने आणि अरविंदजी केजरीवालांच्या अध्यक्षतेखाली चालणाऱ्या आप आणि इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष आम्ही एकत्रितपणे ह्या लढ्यामध्ये निश्चितपणे उतरलेलो आहोत. आणि भैरवनाथाच्या कृपेने अतिशय चांगल्या प्रकारचं लीड हे खासदार सुप्रियाताई सुळेंना पुरंदर हवेली तालुक्यातून आणि सासवड शहरातून त्या ठिकाणी मिळेल.
प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.